नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला आज मी तुम्हाला तांदळाची खीर दाखवणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज तांदळाची खीर मी कशी बनवत आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर हे बघा मैत्रिणींनो, प्रथम घेतलेलं आहे आपण हे दूध. हे बघा, हे तांदूळ आपण घेतलेलं आहे भिजून आणि दळून. हे तांदूळ भिजून आणि दळून तांदळाची खीर बनवण्यासाठी. दुसऱ्यांदा घेतलेला आहे विलायची आणि तूप. तिसऱ्यांदा घेतला आहे किसमिस, म्हणजे सर्व बारीक केलेले बदाम वगैरे, बदाम काजू बारीक करून घेतलेले आहे. चौथ्यांदा घेतलेलं आहे खोबरं किसून. आणि आता बघा आपण ही खीर कशी बनवतो ते तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणी, सर्व सामान घेतलेलं आहे. खोबरं घेतलेलं आहे, काजू बदाम कुटून घेतलेले आहे, इलायची आणि तूप घेतलेलं आहे, हे तांदूळ दळून घेतलेले आहे, दूध आणि ही साखर. तर आता हे झालेलं आहे खीर बनवणं, तांदळाची खीर बनवण्यासाठी हे साहित्य आपण घेतलेले आहे. तर चला आता सर्वात प्रथम आपण तूप टाकणार आहोत. पातेलं ठेवलेलं आहे गॅस. हे बघा आपण पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. तर त्या पातेल्यात प्रथम आपण तूप टाकणार आहोत. तर हे बघा मैत्रिणींनो, आता आपण याच्यामध्ये पहिले छुटका टाकणार, तूप टाकलेलं आहे. तर याच्यावर आपण ही इलायची टाकणार आहोत. तर ही इलायचीची मस्त अशी फोडणी देणार आहोत, तडका. त्याच्यानंतर आपण हे लालसर खोबरं भाजणार आहोत आणि हा काजू बदामचा किस असा चांगला असा लालसर भाजून घेणार आहोत. छान असं खमंग लालसर भाजून घेणार आहोत. तर आज आपण तांदळाची खीर कशी बनवता मी तुम्हाला दाखवत आहे. भाजोपर्यंत असं लालसर चांगलं चांगलं असं भाजतच हलवतच राहायचं, कारण खोबरं आणि हे लवकर जळतं, काजू बदाम आणि खोबरं, त्याच्यासाठी असं लालसर छान असं हलवत राहायचं. तर हे बघा असं लालसर मस्त असं खमंग भाजलेलं आहे.
परत एकदा आपण असं छान असं हलवून घेऊया. हे बघा, छान झालेलं आहे लालसर. आता याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत लगेच, आता आपण जे हे जे होतं ना आपलं तांदूळ दळलेलं पाणी, ते पूर्ण असं टाकणार आहोत. तर हे मस्त तांदळाचं हे पूर्ण पाणी त्याच्यात टाकून कालवून घेणार. बघा मैत्रिणी, आता लगेच आपण ही साखर टाकणार आहोत. असं चांगली हलवायची खीर, चांगले असे चांगले तांदूळ शिजोपर्यंत अशी हलवून घ्यायची. ते बघा, असं छान असं गरा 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 असं हलवायचं, म्हणजे तांदूळ ना चांगले हे होऊन जातात. हे बघा, ह्या पद्धतीने असं उकळल्यानंतर हवा असं छान खोबरं आणि साखर सगळी मिक्स झालेले आहे. आता त्याच्यामध्ये आपण दूध सोडणार आहोत. आता हे बघा, आपले असे छान असे मस्त अशी खीर झालेले आहे. साधी सोपी आपली तांदळाची खीर बघा आपण ह्या पद्धतीने बनवलेली आहे. मस्त अशी छान अशी झटपट बनणारी तांदळाची खीर. तर मैत्रिणी, छान अशी आपली खमंग अशी मस्त खीर तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता आपली खीर उकळलेली आहे, आपण आता गॅस बंद करणार आहोत. खमंग अशी छान अशी घट्ट अशी मस्त खीर, लय घट्ट बी नाही लय पातळ बी नाही, अशी छान खीर आपण बनवली. तर या पद्धतीने तुम्ही खीर बनवा. चॅनलला करा सबस्क्राईब करा.
छान अशी खीर आपली तयार झालेली आहे. तांदळाची, तांदळापासून बनवलेली आपण ही खीर. इलायची, दूध, साखर, खोबरं आणि बदाम, काजू टाकून मस्त अशी खीर तयार केलेली आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.